आयुष्यात स्पर्धा नेहमी स्वतःशी असावी, यातून यश अपयश याचं मूल्यमापन समजतं आणि अजून आपल्याला किती परिश्रम घ्यावे लागतायत हे लक्षात येतं. आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःसोबत नेहमी प्रामाणिक राहून जर आपण आयुष्यामध्ये परिश्रम करून प्रयत्नशील राहिलो तर नक्कीच आपण यशस्वी होतो, असं प्रतिपादन मराठी सिने अभिनेत्री निशिगंधा वाड यांनी केलंय. pimpalgaon Baswant येथे लोकमत समूह व निफाड तालुका एज्युकेशन संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने doctor A P J Abdul Kalam प्रज्ञाशोध परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परीक्षेच्या बक्षीस वितरण कार्यक्रमात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निफाड एज्युकेशन संस्थेचे संचालक शिवाजी निरगुडे हे होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक बी पी पाटील महाविद्यालयाचे व्यवस्थापकीय संचालक दिनेश अनारसे यांनी केलं, तर संस्थेने आतापर्यंत केलेल्या कामाचा आढावा संचालक सोमनाथ मोरे यांनी सांगितला. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना पुढे निशिगंधा वाड म्हणाल्या की मुले ही आपलं भविष्य आहे. त्यांचं भविष्य सुंदर करण्यासाठी आपण महाविद्यालयामध्ये केलेली मोबाईल एक प्रेरणादायी उदाहरण आहे. त्यामुळे अशा सुंदर महाविद्यालयांमध्ये या मुलांनी उंच भरारी घ्यावी व आपलं यश प्राप्त करून आपल्या पालकांचं नाव मोठं करावं, कारण आपल्या सुखात आणि दुःखात तेच आपल्या सोबत असतात. यामुळे आपल्या आईवडिलांना अभिमान वाटेल असं काम विद्यार्थ्यांनी करावं असं त्यांनी सांगितलं.
या अत्यंत प्रोत्साहन देणाऱ्या उल्लेखनीय परीक्षा, विद्वत्तेचा उत्सव साजरा करणाऱ्या आणि अगदी सर्वसामान्य पातळीवरच्या मुलांना अतिउच्च स्वप्न बसण्या बघण्यासाठी पूरक, पोषक आणि पूर्ण त्यांना शिक्षण देऊन विजिगीषु इच्छा त्यांच्यातली प्रबल करणाऱ्या परीक्षांना यांना माझा मानाचा मुजरा आहे.
दुर्गा झाली गौरी या नाटक आपल्या लहानपणी केलं होतं, हे फार चर्चित झालं होतं. काय सांगाल, काय आठवण आहे त्याच्यामध्ये?
<laughs> किती वर्ष झाली त्याला, आता काय उत्खनन न करून काढायला लागेल. आता या मुलांबद्दल बोलायचं, हे भविष्य आहे आपलं भारताचं आणि त्यांचं मनापासून कौतुक. आणि इतक्या बहुसंख्येनं म्हणजे सात हजार या संख्येनं मुलांनी ह्याच्यामध्ये प्रतिसाद दिला, खरंच कौतुक आहे पालकांचं, गुरुजनांचं, अनारसे सरांचं, आपल्या महाविद्यालयाचं खूप खूप कौतुक आणि लोकमतचं सुद्धा की त्यांनी हा उपक्रम समन्वयाने केला.
काय आव्हान करशाल पालकांना आणि
भविष्यासाठी?
हेच आहे ना की शिक्षणाचा असा उत्सव जर घरोघरी झाला तर मला असं वाटतं देशातच काय, जगाच्या नकाशावरती भारतीयांना आपला ठसा उमटवण्यापासून काळही अडवू शकणार नाही.
मिळतोय. मागच्या वर्षी पाच हजार विद्यार्थी भाग घेतला, या वर्षी सात हजार विद्यार्थ्यांनी भाग घेतला आणि बक्षिसामध्ये सुद्धा इतकी वाढ झाली आहे. आणि त्यातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना, नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपमध्ये भाग घेतल्यामुळे स्पर्धा वाढते आणि स्पर्धा वाढल्यामुळे गुणात्मक नाही पण सगळ्याच बाबतीत विद्यार्थी पुढे येण्याचा प्रयत्न करतात. असाच कायम आम्ही प्रयत्न करणार होतो आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा विकास करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. शिकलं पाहिजे हे महत्वाचं आपल्या पालकांना कळलंय आणि म्हणून एवढे पालक सुद्धा की ज्या ठिकाणी पिंपळगाव सारख्या ठिकाणी दहा हजार लोक जमतात एका वेळेला, ही एक अख्ख्या ग्रामीण भागातली एक महत्वाची गोष्ट आहे आणि ती आम्ही दरवर्षी करत राहणार. पुढच्या वर्षी बारा हजार विद्यार्थी येतील अशी आम्ही व्यवस्था करू.
Pimpalgaon Baswant येथे जिल्हास्तरीय Doctor A P J Abdul Kalam scholarship एक्झामसाठी न भूतो न भविष्यती सात हजार विद्यार्थ्यांनी स्पर्धा सहभाग नोंदवलेला आहे. ही अगदी सात हजार विद्यार्थ्यांची परीक्षा, त्यांचा पेपर चेकिंग आणि ताबडतोब त्याच दिवशी निकाल, हे असं अद्भुत इतकी मोठी परीक्षा हे काम या बी पी पाटील कॉलेजने इथे करून दाखवलेलं आहे. नाशिक शहरातच नव्हे तर जिल्हाभरातून अगदी सुरगाणा, सटाणा, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, मालेगाव या मोठ्या मोठ्या शहरांमधून सुद्धा ला-, हजारोंच्या संख्येने इथे विद्यार्थी उपस्थित होते. आणि हे सर्व नियोजन करताना आम्हाला सं-, संस्था संचालक तसेच पालक यांचा अपूर्व असा, अ, सहभाग आणि प्रतिसाद आम्हाला त्यांचा मिळाला, त्याबद्दल मी त्यांचेही धन्यवाद देतो. अ, आजच्या कार्यक्रमासाठी, बक्षीस वितरण प्र-, अ, कार्यक्रमासाठी आपल्या मराठी सिने तारका निशिगंधा वाड आणि लोकमतचे, अ, प्रमुख, अ, चांडक साहेब हेही इथे उपस्थित होते. हा अतिशय भारावलेला आणि अद्भुत असा हा सोहळा सर्व हजारो विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांच्या साक्षीने इथे, अ, संपन्न झालेला आहे. त्याबद्दल मी सर्व, अ, मीडिया प्रतिनिधी यांचे मी खूप धन्यवाद देतो, कारण त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावून या कार्यक्रमाचं अतिशय, अ, महत्त्वपूर्ण असं योगदान त्यांनी दिलंय, त्याबद्दल मी त्यांनाही परत एकदा धन्यवाद देतो.
सर, तुम्ही भविष्यामध्ये भविष्यामध्ये शहरी आणि ग्रामीण काहीतरी बोलले होते, ते काय वाढवलं?
अ, आजच्या स्पर्धेच्या बक्षिसांमध्ये आम्हाला असं जाणवलं की शहरी मुलांना जास्त बक्षिसं मिळालेली आहे. ग्रामीण भागामध्ये स्पर्धा परीक्षांचा अनुभव नसतो, आणि शहरामध्ये अगदी पाचवीपासून त्या स्पर्धा परीक्षांचा सराव, नवे क्लासेस तिथे उपलब्ध आहे. त्यामुळे ग्रामीण विद्यार्थ्यांवर एकाच परीक्षेत दोघांनाही बसवल्यामुळे अन्याय होऊ नये अशी आमची मनात कल्पना आली आणि पुढच्या वर्षी आम्ही ग्रामीण आणि शहरी अशा दोन भागात ही परीक्षा घेऊन ग्रामीणच्या विद्यार्थ्यांना स्वतंत्र बक्षीस ठेवणार आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना आम्ही स्वतंत्र बक्षीस इथे ठेवणार आहोत.
ए- एकूण किती विद्यार्थ्यांना आता बक्षीस वितरण करण्यात आलं?
अ, एकूण नववीच्या अ, तीन विद्यार्थ्यांना आणि दहावीच्या तीन विद्यार्थ्यांना आपण अ, बक्षिसं दिलेली आहे. अ, त्याचबरोबर पालक उपस्थित राहावे, त्यांना पालकांना सुद्धा स्पर्धा समजावी म्हणून पालकांना सुद्धा आम्ही लकी ड्रॉचं इथे अ, बक्षीस वितरण केलं आहे. उपस्थित विद्यार्थ्यांना पारितोषिक नसेल मिळालं परीक्षेमध्ये, परंतु त्यांना सुद्धा लकी ड्रॉमध्ये अ, आम्ही वीस बक्षिसं इथे वाटप केलेली आहे आणि त्यामुळे आप- मुलांना अतिशय मनोमन आनंद झालेला आहे. जरी आपल्याला बक्षीस नाही मिळालं, पण आपल्या कुठल्या तरी मित्रांना लकी ड्रॉच्या माध्यमातून ही बक्षिसं मिळाल्याचा त्यांना आनंद आम्ही त्यांच्या चेहऱ्यावर बघितलाय.
प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये यावर्षी तब्बल सात हजार तीनशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. दहावीमध्ये पहिले तीन आलेले विद्यार्थी पुढील प्रमाणे: प्रथम क्रमांक तनुश्री भारत मोरे, द्वितीय क्रमांक स्मित महेश निकम, तृतीय क्रमांक अथर्व देवराम खेमनार. नववीमध्ये असलेले विद्यार्थी पुढील प्रमाणे: प्रथम क्रमांक अवनी राजेंद्र रेड्डी, द्वितीय क्रमांक आर्या संदीप गायकवाड, तृतीय क्रमांक आयुष विलास डांगे. प्रथम क्रमांकासाठी लॅपटॉप, द्वितीय क्रमांकासाठी बायसिकल व तृतीय क्रमांकासाठी स्टडी टेबल अशा प्रकारचं बक्षीस वितरण मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. तर लकी ड्रॉवाले इतरही उत्तेजनार्थ वीस बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मीनाक्षी जाधव व योगिता पवार मॅडम यांनी केलं. या प्रसंगी लोकमत समूहाचे बीबी चांडक, निफाड एज्युकेशन सोसायटीचे संचालक अविनाश देशमाने, अरुण महाले, मंगल जाधव, अरविंद जाधव, रमाकांत जाधव, रामराव बनकर, पंढरीनाथ संधान, समीर जाधव, भास्कर भगरे, ॲडव्होकेट रणजित चव्हाण व इतर मान्यवर उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य प्रकाश भंडारे, उपप्राचार्य योगेश्वर शिरसाट यांनी परिश्रम घेतले. Baswant N H three digital, Pimpalgaon.